नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे project Jugaad factory YouTube चॅनलवर. तर हा आपला यूट्यूब चॅनल नवीन आहे मित्रांनो. तर ह्याच्यावरती आपण प्रोजेक्ट संबंधित किंवा रिपेअरिंग संबंधित आपण इथे व्हिडिओ टाकतो. तर आपण घर बसल्या आपण शिकू शकतो. तर मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मी व्हिडिओ करतो आहे. तर नवीन असाल तर यूट्यूब चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण बघूया कसे रिपेअर करायचे. तर मित्रांनो, ही टॉर्च लाईट आहे, तुम्ही बघू शकता. मी लाईट बंद करून दाखवतो तुम्हाला. याचा बॅटरी बॅकअपचा इश्यू आहे, तुम्ही बघू शकता, ब्लिंक होते. तर आपण आता त्याची बॅटरी चेंज करूया, कारण आपल्याला याचा प्रॉब्लेम माहिती आहे आधीपासून. ठीक आहे, तर आता आपण ही खोलूया.
ओपन करण्यासाठी आपल्याकडं ओपनर आहे, त्याने आपण ओपन करूया. तरी आपण ओपनरने ओपन करूया.
मित्रांनो बघू शकता, ही आपण ओपन केलेली आहे टॉर्च लाईट. तर आपण आता हिचा व्होल्टेज बघून घेऊया, बॅटरीचं व्होल्टेज काय आहे ते. आणि आपल्याकडे मल्टीमीटर आहे, DC रेंजवर ठेवून 20 व्होल्टेजवर ठेवून आपण बॅटरी बॅकअप चेक करूया, व्होल्टेज चेक करूया. 0.15 म्हणजे ही बॅटरी पूर्ण डिस्चार्ज झालेली आहे, त्यामुळे ही बॅटरी चालत नाही. तर आपण आता सर्किट ओपन करून चार्जिंग सेक्शनमध्ये चेक करूया, चार्जिंगचे व्होल्टेज येतात की नाही ते.
त्यासाठी मी आता चार्जर लावतो.
तर मित्रांनो, आता आपण चार्जिंगची पिन कनेक्ट केलेली आहे इथे, तुम्ही बघू शकता. तर आता हे इंडिकेटर आलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही चार्जिंगचा इंडिकेटर. तर हा डायोड गरम होत आहे, त्यामुळे आपण आता इथे बघूया गरम का होतोय तो. मी आता बॅटरी व्होल्टेज चेक करतोय. तर मित्रांनो, आता आपण सर्किट ओपन करूया.
सध्या माझ्याकडे प्लग नसल्यामुळे त्या साईडचा मी याच्यानं ओपन करतो. स्क्रू आपण बाजूला ठेवलेला आहे. मित्रांनो, बघू शकता बॅटरी चार्ज होते पण डायोड गरम होते. आपण एकदा परत बघूया. मित्रांनो, बघू शकता हा स्विच काढलेला आहे मी.
कॅबिनेट आपण साईडला ठेवून देऊया. तर आपण आता हे सर्किट बघू शकता. हा जो डायोड लागलेला आहे मित्रांनो, हा चार्जिंग लागला की गरम होतो. कशामुळे की बॅटरी बॅकअप जास्त आहे, कारण मी आधी जी बॅटरी चेंज केली होती त्यामुळे बॅटरीचा बॅकअप जास्त आहे आणि कॅपॅसिटी जास्त आहे, त्यामुळे हा डायोड गरम होतो. तर आपण हा डायोड चेंज करूया, जास्त कॅपॅसिटीला टाकूया आपण इथे, जेणेकरून चार्जिंग करताना गरम होणार नाही. तर आपण पहिल्यांदा बॅटरी डिस्कनेक्ट करूया.
एक पॉईंट डिस्कनेक्ट केलं तरी चालेल. आता आपण चेक करूया की ह्या व्हॅल्यूचा आपल्याकडे डायोड आहे का. आता डायोड एक साईड ओपन करूया आपण. तर मित्रांनो बघू शकता मी वन साईड ओपन केलेला डायोड. आता याच्या जागी आपण दुसरा लावून बघूया. तर सध्या माझ्याकडे डायोड अवेलेबल नाही. तर सध्या मला किटमध्ये भेटलेला आहे, एक पडून किट होता, त्याच्यामध्ये मला एक डायोड भेटलेला आहे. तर आपण हा डायोड आपण तिथे लावून बघूया. पहिला वन साईडला आपण सोल्डरिंग करू, वन साईडने डायोड आपण ओपन करू, बघू शकता तुम्ही. नंतर आपण दुसऱ्या साईडने सोल्डरिंग करू, दुसऱ्या साईड ओपन करू आपण. तर आपण हा साईडला ठेवून देऊया. तर याच्यामध्ये मित्रांनो नंबर तुम्हाला सांगतो मी, IN5392. तर हा डायोड आपल्याला चालून जाईल. तर आपण हा एका सर्किटला डायोड टाकून देऊया. पॉझिटिव्ह साईड पॉझिटिव्ह लावायचे, उलटा लावलं तर चालणार नाही मित्रांनो. तर मी वन साईड सोल्डरिंग करून घेतो. हा आहे जो लो कॅपॅसिटी डायोड, तर आपण साईडला काढून ठेवूया. याचा तुम्हाला नंबर मी सांगतो काय आहे ते, जुना जो याच्यामध्ये लागला होता तो IN4007 असा एक नंबर आहे याचा. तर आता आपल्याला तो काही उपयोगाचा नाही, तर आपण आता नवीन डायोड लावत आहोत इथे.
दुसरं पॉईंट मी आता सोल्डरिंग करतो मित्रांनो. लक्ष द्या की दुसरीकडे शॉर्टिंग नको व्हायला. तर मित्रांनो, मी आता ह्या पद्धतीने डायोड लावलेला आहे याच्यामध्ये, बघू शकता, पॉझिटिव्ह साईड पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह साईड निगेटिव्ह. तर मित्रांनो, आता आपण पहिले कनेक्ट करून बघूया चालतं की नाही ते. आता चालतोय. आता आपण व्होल्टेज चेक करूया. मित्रांनो, लक्षात द्या की DC रेंजवर DC ठेवायचं आहे आणि 20 वोल्टवर 200 वोल्टवर ठेवलं चालेल. पण आपल्याकडे हा 3.7 व्होल्ट 5 वोल्टच्या आसपास आहे, पण मी 20 वोल्टवर ठेवलेलं आहे. तर आपण आता पलटी करून positive side positive, negative side negative, आपण तो व्होल्टेज चेक करूया. बघ, 5.4.2445 असं येतो आहे, म्हणजे 5 वोल्ट पकडून चला, असे व्होल्टेज आपले येतात इथे. आता आपण डिस्कनेक्ट करून बॅटरीचे कनेक्शन आहे ते पूर्ण करूया आपण. जो मायनस साईडने काढला होता तो आपण सोल्डरिंग करूया. आणि जर मित्रांनो तुम्हाला समजत नसेल वायर तुम्ही कुठली काढली कुठे लावायची, तर इथं लोकेशन दिली असते B1, B minus आणि B plus. B minus म्हणजे बॅटरीची मायनस आणि बी प्लस म्हणजे बॅटरीची प्लस. प्लससाठी आपण रेडच वापरतो आणि ब्लॅकसाठी आपलं बॅटरी निगेटिव्हसाठी ब्लॅक वापरतो वायर. कलर कोड समजून जातो आपल्याला. तर आता आपण परत कनेक्ट करून बघूया. तर मित्रांनो, आपण आता कनेक्ट करून बघूया गरम होतो की नाही ते. तर इंडिकेशन आलेलं आहे आपलं चार्जिंगचं. तर मित्रांनो, अजून पण गरम होतो आहे डायोड आपला. तर आपण एक काम करूया, दुसरा पण डायोड लावून बघूया. तर आपल्याकडे डायरेक्ट जास्त अँपरचा आपल्याकडे डायोड नाही आहे, त्यामुळे आपण हे जुगाड करतोय.
तर आपण या प्रकारे सोल्डरिंग करून घेऊया. तर आता मी या प्रकारे डायोड लावलेला आहे. आता चेक करून बघूया आपण सक्सेस होतो की नाही. तर मित्रांनो, आपला हा जुगाड सक्सेस झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपला डायोड गरम होत नाही. आता आपण एकदा व्होल्टेज चेक करून घेऊया की आउटपुट व्होल्टेज किती येते. तर इथं मित्रांनो 3.7 व्होल्टेज येतो आपल्याकडे आउटपुटला आणि आपली बॅटरी चार्ज होते. तर आता मी डिस्कनेक्ट करतो मित्रांनो. हे बघा, आता आपली बॅटरी चार्ज होत आहे आणि या प्रकारे चांगल्या प्रकारे चालते. तर आपला हा जुगाड सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो, बघू शकता.
हा जो डायोड आहे हा कॅपॅसिटी त्याची जास्त नव्हती, त्यामुळे मी हा चेंज केलेला आहे. त्याच्याऐवजी मी हा जुगाड केलेला आहे. बघू शकता, positive side negative, positive negative या प्रकारे मी लावलेला आहे. तर आता मित्रांनो आपण हा फिट करूया.
मित्रांनो, फिट करताना काळजी घ्या की शॉर्टिंग नाही व्हायला पाहिजे. मी आता ॲडजस्ट केलेलं आहे याच्यामध्ये. तर आपण सर्किट आता फिट करतो यामध्ये. तर मित्रांनो, सर्किट आता फिट झालेला आहे. आता मी स्विच याच्यामध्ये सेट करतो. ओके, बॅटरी याची डबल साईडने चिपकवली होती मी, जेणेकरून हलू नये म्हणून. आता आपण स्क्रू लावून घेऊया. तर आता आपण जशी फिटिंग होती तशी फिटिंग करूया आपण.
मित्रांनो मी आता टॉर्च लाईट बंद करून सांगतो तुम्हाला कशी झाली बॅटरी आपली. मित्रांनो बघू शकता या प्रकारे आपली लाईट चालू झालेली आहे. जुगाड आपला सक्सेस झालेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. माझ्याकडे ह्या बॅटऱ्या पडून होत्या, त्यामुळे मी ही बॅटरी तिथे रिप्लेस केलेली आहे. तर ह्या आधी ह्याच्यामध्ये बॅटरी वेगळी होती, ती चायनाची बॅटरीची त्याची जास्त कॅपॅसिटी नसते, त्यामुळे ही बॅटरी टाकली तर ह्याची लाईफ चांगली असते, तर बॅकअप पण चांगला असतो. त्यामुळे ही चार्जिंग झालेली आहे आपली. चार्जिंगचं इंडिकेटर आलेलं आहे इथे.